नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. पलामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? झारखंड. महाराष्ट्राची किनारपट्टी काय म्हणून ओळखली जाते? कोकण किनारा. चपराळा अभयारण्य कोठे आहे? गडचिरोली. खालीलपैकी नंदुरबार जिल्ह्याच्या सरहद्दीवरून वाहणारी नदी कोणती? नर्मदा. जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणापासून होते? जायकवाडी. खालीलपैकी या ठिकाणची मिरची प्रसिद्ध आहे. दोंडाईचा. भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? चंदीगड. भारतात लिंग गुणोत्तर निश्चित करताना किती पुरुषांमागे स्त्रियांची संख्या मोजली जाते? एक हजार. महाच्या झाडाखाली गौंडी भाषेत काय म्हणतात? इरूप. नर्मदा आणि तापी या कोणत्या वाहिनी नद्या आहेत? पश्चिम वाहिनी. राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोठे आहे? पुणे. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला काय म्हणत? ठकी. रायगड जिल्ह्यातील पाताळगंगा ही नदी पश्चिमेकडे वाहत जाऊन कोणत्या खाडीला मिळते? धरमतरची खाडी. रामटेक हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोठे आहे? सांगली.
नगरधन किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? रामटेक. सम्राट अकबराची कबर खालीलपैकी कोठे आहे? सिकंदराबाद. भारतातील पहिली पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन ही कुठे सुरू झाली? कोलकाता. कोणत्या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? बेंगळुरू. खालीलपैकी कोणत्या पिकासाठी बॅसिलस थुरिंगिएन्सिस बीटी हे तंत्रज्ञान वापरण्यात येते? कपाशी. खाली दिलेले शब्द तार्किक व अर्थपूर्ण पद्धतीने मांडून योग्य क्रम कोणता ते शोधा. उत्तर ऑप्शन बी डी बुध, ई शुक्र, ए पृथ्वी, एफ मंगळ, सी गुरु, बी शनी. खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र नाही? अंबरनाथ. उलटगंगा व विदर्भाचे खजुराहो म्हणून ओळखले जाणारे धार्मिक पर्यटन स्थळ यापैकी कोणते आहे? मार्कंडा. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे किती डिग्री सेंटीग्रेड असते? सहा हजार सेंटीग्रेड. मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू. महामार्ग क्रमांक सहा कोठून कोठे जाते? धुळे ते कोलकाता. पिवळसर तपकिरी मृदा महाराष्ट्रातील कोणत्या भागात आढळून येते? चंद्रपूर भंडारा पूर्व विभाग. खालीलपैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यात नाही? बल्लारपूर. एप्रिल मे महिन्यात महाराष्ट्रात पडणाऱ्या पावसाला काय म्हणतात? अंबेसरी. ताजमहल कोणत्या राज्यात आहे?
उत्तर प्रदेश. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.